हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आमचं जे माझं जे आहे ते दिवसाला सुरुवात म्हणण्याच्या ऐवजी नुसतं फिरणं चालू आहे तुम्हाला सांगते. आणि आता आम्ही आलेलो आहोत पिंपरीमध्ये शगुन बाजारमध्ये. तर चला आता इथं काय काय घ्यायचं आहे काय काय नाही बघूया पुढं. आणि तुम्ही जे आहे ते व्हिडिओ कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला कळेल इथला बाजार जे आहे ते मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याची कोशिश करेन. आणि आता सध्या जे आहे ते आम्ही पार्किंगमध्ये होतो, बघा गाड्या पार्किंग झालेल्या आहेत. चला आता जाऊया शगुन बाजारमध्ये. असं चाललेलं आहे, काय करणार. काय आले का ते?
ते आता आले.
थोडं लेट झाला त्यांना यायला.
हा
चला तर आता जाऊया. खूप फिरणं चालू आहे आणि माहित आहे मुलांना दोन तीन दिवस जायचं सुट्टी आलेले आहेत. ए पिल्ल्या थांब, आला ना. कुठं?
हा तिथं पिऊ की काय की आहे.
हा
तुला म्हणलं आताशी आपण आपल्या मार्केटला आलो.
हो हो, जायचं का आतमध्ये? जे काय आवडन ते घ्यायचं. काय कशाचा?
बरं.
छान आहे ते पण.
हो ना.
मग दोन
हा हा अकराशेला
हम्म बघ मग जर काय जमले आता.
ह्याच आहे का बघ? हा हो ना.
मला हे बघा.
स्टीलचं नांड आहे
कुठं
बरं घे.
काय करते मागून बघते, बघ मग.
हा मला फडके असले
काय घ्यायचं आहे? पिवळा तुला
नाही.
गोलीगत.
लय दुकानात फिरत आम्ही त्या साडीसाठी एक.
हम्म
आता एवढा कोणता मॉल म्हणला इथं आणलंय.
बाया ह्याला धरून चल, हाताला धरून चल. काय गर्दी गर्दी गर्दी. कुठे चप्पल बघायची? नाही. हम्म हे बघ इथं आहे. इकडे जाऊन थांबू ना, इकडे पण असतात ना.
हटवले त्यांनी.
हा मग आता
आता इकडंच घ्यायचं, तिथं काहीच नाही काढता.
खा. आता काय घेतलं बघू?
Cotton candy.
Cotton candy खाओ खाओ फिर.
मराठी त्याला बुड्डी के बाल बोलते.
असं आहे का? मराठीत काय बोलतात?
हिंदी मधून याला म्हणते बुड्डी के बाल.
हम्म कितीला आहे?
शॉर्ट मध्ये आहेत का पण?
फुलमध्ये नाही का?
छान वाटायला काढून.
हे आहे ना असं काढ बा.
काढून तर हे माझ्या ड्रेस सारखं नाही का ग्रीन? हा, तुझं आहे. अगं, शॉर्ट मध्ये आहेत का बघ.
हम्म
असे थोडेसे लॉंग मध्ये नाहीत का खाली?
त्याच्यापेक्षा लॉंग.
नाही.
ते वाले कसे ते ह्याच्यावाले?
त्याच्यापेक्षा लॉंग नाही येत हाताला असं.
नाही येत ना.
नाही नाही ते स्टॉपवाला बघू द्या ना ते. हा हा ते वाला बघू. बसेल का पण?
तिच्या मापचं आहे का?
दीदा तुझा फ्लेवर बघू दीदी.
बच्चे का, बड़े का, लेडीज, जेंट्स, सबका कपड़ा मिलेगा फिफ्टी परसेंट डिस्काउंट।
हम एक मिनट असं
इन साइड के भी दिखाओ.
जो पसंद आएगा वो लेने वाले है. ये कितने वाली है?
और दूसरा कलर है
निघते ना?
आता लिक्विड घ्यायला लागेल.
हे वाली.
निवड आहे.
हा हा दिखा. कितीला आहे? लयच भारी. एकदा खरेदी करायला ब- घुसलात ना आपण की बाहेर निघत नाही. चल बाजाला आता किती घ्यायचंय? आता एक कानातलं घेतलंय, छान आहे पण डिझाईन लय भारी आहे. कानात घातल्यावर लय भारी वाटणार आहे. माझ्याकडे जे
एकच घेतलं.
मी घेतली माहिती का मी किती घेतले तर चार घेतले. आता घरी गेले आपण बघू ना. हे बघ, मला तर हे लय आवडायले. ए बाळा थांब
ये देखो, ये
एक मिनिट. हे बघ
हे घालून पाहावं लागेल. ये तू सव्वा दो का आ जाएगा इसको.
कितीला विचार बरं.
सव्वा चार आहे.
त्याचे हे छान वाटायला लागले. पण पहिल्यांदा ती म्हणली तेव्हाच घेतला असता तर.
तेच आहे हे. हे आणि ते एकच आहे दोन्हीच.
तेच आहे का? हम्म हम्म. नाही नाही
तेच घरा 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 घरा.
बोला, का पाहिजे ताई?
हाय.
लिक्विड नाही
हे बघ, हे हे पण छान वाटतं ना ग हे त्याच्यामध्ये.
ते ना
हम्म कितीला आहे ते?
मॅडम, एकशे वीस ताई.
पहा, शंभर मध्ये नाही का?
हा, शंभरला येईल.
शंभर मध्ये नाही?
हा, घ्या.
हा
शंभरला येईल, घ्या म्हणलं.
छान वाटेल. चॉकलेटी.
जे क्वालिटी चांगली ते सहावी नाही.
लिपस्टिक कशी ती?
हम्म.
हा लिपस्टिक मी त्याच्यावर निघाली, त्यामुळे त्यांना आता लगेच अं, ओळखायला यायला लागलेले काय आहे काय. तू येतोस रे बाबा, त्यामुळे मी अशी तिरपी तिरपी चालते. चल ते जान कुठं जात नाही, चल पुढे. त्याला टेन्शन तुझं. काय काय झालं पिल्ल्या? थकला का? थकला का नाही बाळ? थकला? दिवस गेलाय त्यामध्येच.
पालीचं दहा दहा रुपयाचं कसं घ्यायचं का?
नग बाई आई, आता आता लई अं, हे झालंय माहिती का तुला?
घ्यायचं असेल तर तुम्हाला तर ते तसं आपल्याला घेताय बघ पाणी.
हम्म? काय किती वेळा घ्यावं आता हे? नको घेऊ ग, नंतर मग हे होत ते. बघायचं आहेत मला.
आहे का तुझ्याकडे? ठेव.
घे.
हे बघ.
हा ठेव, नको नाही घ्यायचं, चल. मी आता अं,
शरण बांगड्या राहिल्या बघ घ्यायच्या.
बांगड्या आता कुठं घ्यावं माही.
ते काय केलं?
तिला काय वन पीस मध्ये घ्यायचं?
होय.
बांगड्या बघा, बांगड्या.
हम्म. हे गेले थकून आता हे दोघं पण.
हाय मम्मी, रात्र रोहित आली तरी तुमचं संपणार आहे.
अय्यो, हे लय भारी आहेत गई, बापरे. हे बघ, असले असले हलके हलके चांगले वाटतात ग.
बरोबर आहे तिकडे बाई.
हम्म.
हे बघ.
कितीला येतं
ही दीदी, तुझं फेवरेट.
हे बघ हे
सौ का तीन है.
सौ के तीन. बापरे, हमने तो बहुत सारे लिए है बाबा.
हे घ्यायचं का तुला? मँगो आणि
ते पण छान वाटतील ग. हे बघ, हे बघ, हे अशावाले पण. नाही तर मग हे बघ, हम्म ड्रेसवर मॅचिंग. हे सगळे चाळीसलाच आहेत का? फायनली जायचं आता फिरून झालेलं आहे, आता घरी जायचंय खूप.
आज हिनं ब्लॉकचा मात्र हातच पार केली मी कुठं. तीन प्लेट लाव.
मला गणपती बाप्पा घ्यायचे.
हा हा.
फिरून फिरून जे आहे तर वैताग आलेला होता. मग आता जे आहे तर चालू झालेलं आहे इकडे आमची पेट पूजा. तर मग इथं जे आहे तर पाणीपुरीचा एक गाडा होता, तिथं जे आहे तर मग आम्ही सगळेच गेलो आणि सहपरिवार सहकुटुंब असल्यास छान पण वाटतं. तर चला आता या तुम्ही पण पाणीपुरी खायला. तर आता मी आता टेस्ट करून बघते की इथली पाणीपुरी जी आहे ते कशी आहे आणि कशी नाही. तर या तुम्ही पण. तर बघा इथलं टेस्ट जे आहे तिथली खूप छान होती आणि मस्त बनवलेली होती, जशी आम्हाला पाहिजे तशी. तर चला आता आम्ही जे आहे तर मस्त पाणीपुरी खात खाऊन घेतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि बाहेर आल्याच्या नंतर हीच मजा मस्ती हे जे आहे तर खूप छान वाटतं. आणि मुलं होते तर सकाळपासून फिरून फिरून दमलेले होते आणि असं जर का आपण कुठं काही खरेदी करायला गेलं नाही की खूप वेळ होऊन जातो बघा, त्यामध्ये टायमिंग पण कसा होऊन जातो ना ते हे समजत नाही. आणि घरचे कामं तर ते तसंच आहे, पण बाहेर आल्याच्या नंतर काय घ्यावं आणि काय नाही तसंच आमचं पण झालेलं आहे. जे नाही घ्यायचं आहे ते पण घेतलं आहे आणि जे नाही पाहिजे ते पण घेतलेलं आहे, असं आहे. तर चला आता फायनली आमचं चाललेलं आहे तर पाणीपुरी खाणं. तर आता जे आहे तर बघा <laughs> चालूच आहे इकडे खाण्याच्या पुढे जे आहे तर कोण काय करतं ह्याची सध्या सुध नाही.
नाही चल,
ह्याच्यापाशी नाही तसलं.
इथंच घेतली होती बाईनं.
तिथं घेतली होती मागं. ते तीन दुकानं बंद आहेत का तिथं भेटतात.
फायनली आमचं झालेलं आहे आता खरेदी करून आणि पूर्ण शगुन बाजार जे आहे आमचा फिरून झालेला आहे. आणि काय घ्यायचं होतं काय नाही ते घेतलेलं आहे. पण काय होतं माहिती आहे का, बऱ्याच गोष्टी आपल्याला घ्यायच्या असतात आणि मग आपण घेण्यासाठी आलो, काही काही गोष्टी घेतल्या जातात आणि काही काही विसरल्या जातात असं होतं. आणि मग ते जे आहे ते घरी गेल्याच्या नंतर आपल्याला आठवण येते की अरे हा आगडे मला हे हे वस्तू आणायची होती. तसं चाललेलं आहे आमचं. काय विसरलं आहे काय घेतलं, जेवढं घ्यायचं आहे तेवढं तर घेतलेलं आहेच. आणि आम्ही काही बाहेर निघालेलो नाही आणि फिरतच आहोत, कारण की इथं जे आहे ते खूप मोठा बाजार असतो हा आणि सगळ्या वस्तू मिळतात, त्यामुळे जे ते खूप छान वाटतं. तर तुम्ही तर बघितलेलंच आहे. तर चला आणखीन काही एखादी वस्तू राहिलेली असेल तर आम्ही घेऊन घेतो आता.
हा नांदेड
हम्म
आणि ह्या उलणाऱ्या बी आहेत पुन्हा चिरणाऱ्या.
म्हणजे
त्या दिवस चिरणाऱ्या बी
हां हो हो रांगोळी आहे तिथे, रांगोळी रांगोळ लागते.
रांगोळ अगं रांगोळ घेऊ दे. कुठं गेले हे रांगोळी वाले?
कितीला आहे हे रांगोळ्याचं?
हे वीसला आहे का? घेऊ दे बाई. हे चिमट्याचं पाकिट केवढ्याला आहे?
आणि हे कितीला आहे?
कुठं गेले का? काय गेली का?
हम्म घेतलं का?
आणि हे हा, हे काय एक घेते हे हे केवढ्याचं?
हम्म हेच घे एक.
एकच घ्यायचं.
हे हे कलर घे बघ, हे आणि हे कलर घे.
ते केवढ्याच आहे?
हे कितीचं आहे? दहा रुपयाचं ना. हे घे. म्हणजे हे
त्याला पिशवी द्या एक भरायला.
नको नको.
तीस रुपयाला घेत नाही का?
हा
माझ्याकडे चिल्लर सगळं संपलं.
मला बी तसलंच आहे. मी बी आता तेच बघू लागले ना.
दगडूशेठ बघितला मी.
हम्म
कसला भारी दगडू कसला भारी दगडूशेठ होता ना.
हा लय भारी होता.
चांदीचा नव्हता पण सोन्याचा दगडूशेठ.
हम्म.